दोन ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात लोकनेते माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कवी संमेलन. आयोजक माधव पावडे, जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक दोन ऑगस्ट रोजी भव्य कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये कविवर्य नारायणपुरी छत्रपती संभाजीनगर, निलेश चव्हाण, तुकाराम धांडे, किशोर बळी, मुकुंद राजपंखे, प्रभाकर साळेगावकर, संजीवनी तळेगावकर, राजेसाहेब कदम, केशव खटिंग, श्रीनिवास मस्के, शंकर राठोड, रोहिणी पांडे आणि मनोहर बसोदे आदी कविवर्य उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटक आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते होईल. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील अनिता मनोहर नाईक हे राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडचे जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले, पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे आयुक्त महेश कुमार डोईफोडे यासोबतच नांदेड शहरातील दिग्गज मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. नांदेड शहरात होणाऱ्या या कवी संमेलन कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक माधवराव पावडे, जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड यांच्या वतीनं करण्यात येते आहे. चला, मी जातो आहे, आपण सुद्धा भव्य होणाऱ्या या कवी संमेलनात सहभागी होऊया. दिनांक दोन ऑगस्ट रोजी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, नांदेड या ठिकाणी.